माझा मुलगा डॉक्टर राजू सुरेश हनुमंते पुण्यावरून साताऱ्याला बी बी सी जॉईन करण्यासाठी मोटरसायकलवर जात होता शिरवळच्या पुढे एक मेजर ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी त्याला बरंचसा मार लागलेला आहे आमचं सुदैव ही आदरणीय आमदार अतुल भोसले बाबा हे पाठीमागून त्यांच्या गाडीमध्ये येत असताना त्यांनी पाहिलं आणि स्वतःपेक्षा सर्व कार्यकर्त्यांना व्यवस्था अँब्युलन्सची व्यवस्था हॉस्पिटलची व्यवस्था ही सर्व केली आमोन्याला नेण्याची सुद्धा ती ते व्यवस्थाही करतात आदरणीय आमदार साहेबांनी स्वत पुन्हा फोन मला करून आता विचारपूस केली आणि त्यांनी काही मदत लागत असेल तर ती निश्चित आम्ही करू तुम्ही काय लागतं तेवढं सांगा असं त्यांनी आम्हाला खूप मोठा दिलासा दिला आहे त्यांच्या या स्वतःच्या हा तत्परतेमुळे आज माझ्या जीवाचं माझ्या मुलाचा जीव वाचलेला आहे मी त्यांची उपकार कधी विसरू शकणार नाही धन्यवाद